हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. योगायोगाने या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. म्हणजेच सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते. आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडले जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्यदान किंवा उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात, जे आपण या दिवशी केले तर या दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या भोगी या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म, शत्रू, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण साजरा करत असतो. उद्या सोमवार आहे तर सोमवारच्या दिवशी आपल्याला भोगीचा हा सण साजरा करायचा असतो. भोगीला उपभोगाचा सण म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि या दिवशी अभ्यंग स्नान हे केलं जातं. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी अनेकांची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येक जण कठोर परिश्रम करत असतो, पण बऱ्याचदा कितीही कष्ट करून ही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशा वेळेला आपल्या कुंडलीमधला जो ग्रह आहे तर तो कमकुवत असतो, वीक असतो किंवा आपल्याला नजरबाधा झालेली असते आणि त्यामुळे आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश हे मिळत नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार काही उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा येतो. लक्ष्मी माता, कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहते. जर आपण ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, शत्रूंचा त्रास, अडचणी या नष्ट होतील. बऱ्याच वेळेला आपल्याला एखादा कामामध्ये अपयश येतं किंवा सतत अडचणींना सामोरं जावं लागत असतं, तेव्हा आपण सहजच म्हणत असतो की मी कुठल्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे.
आणि जर आपण या भोगीच्या दिवशी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केली तर आपल्या मागचे सर्व वाईट भोग जे आहेत तर ते नष्ट होतात. त्याचबरोबर जर आपल्याला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, मग ती व्यक्ती आपल्या जवळची असेल किंवा आपल्याला माहिती नसेल, शत्रू हा गुपित असेल, तर असा शत्रूंचा त्रास, शत्रुपीडा हा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर उद्या या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि त्यामुळे पृथ्वीवरती एक हजार पटीने सकारात्मक लहरी या सक्रिय असतात आणि म्हणूनच ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याला महत्त्व दिलं जातं. म्हणून शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठूनच स्नान करा किंवा जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात त्यावेळेला तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं पांढरे तीळ घ्यायचं आहे, तिळामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि या तीन वस्तू तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या तरीही चालतील. तर याचं तुम्हाला उठणं तयार करायचं आहे आणि त्यानंतर हे उटणं जे आहे तर ते आपल्या संपूर्ण अंगाला लावायचं आहे. अगदी आपल्या केसांना सुद्धा लावायचं आहे आणि त्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तर तेव्हा हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे, स्नान करायचं आहे आणि या मंत्राचा जप करून आपण हे स्नान केले तर आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. पांढरे तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि म्हणूनच हे तीळ जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकले तर दारिद्र्य आपले दूर होतं. हळद ही लक्ष्मीकारक मानली जाते आणि म्हणूनच हळद टाकून स्नान केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जर असं उठणं तुम्हाला करून अंगाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीचं पाणी काढणार आहात तर त्या पाण्यामध्ये थोडंसं तीळ, थोडंसं तूप आणि चिमूटभर हळद हे तुम्ही टाकून स्नान करू शकता. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये थोडंसं लाल रंगाचं चंदन टाकायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि यानंतर हे जल सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी या दूर होतात, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदू लागते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना सुद्धा मूठभर पांढरे तीळ आपल्याला टाकायचं आहेत आणि हे जल माता तुळशीला अर्पण करायचं आहे. या दिवशी शाकंभर पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि म्हणून आपल्याला तुळशीला असं जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करणार आहोत देवांना स्नान घालणार आहोत, तर या स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने देवांना स्नान घालायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तिळाचं दान सुद्धा अवश्य करायचं आहे. मग तुम्ही तिळाचं दान एखाद्या गरीब व्यक्तीला सुद्धा करू शकता. थोडेसे तीळ हे तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता किंवा या दिवशी तुम्ही थोडेसे तीळ आणि गुळ हे गाईला सुद्धा खाऊ घालू शकता किंवा तीळ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही सोडू शकता, जेणेकरून पाण्यामध्ये जे मासे असतात ते तीळ खातील. तर याला सुद्धा एक प्रकारचं दानच म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तिळाचं दान हे तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.